हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर 12 नोव्हेंबरला कालभैरव महाराजांची जयंती आहे. तर ती जयंती का साजरी करावी तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. तर त्याच्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करताना सगळ्यात आधी एक विनंती करते, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे काय होईल की तुम्हाला प्रॉपर कळेल, तंतोतंत कळेल की कालभैरव महाराजांची सेवा कशी करावी. म्हणजे तुमच्याकडनं एकही पॉइंट मिस होणार नाही आणि तुमचे जे अडलेले कामं असतील किंवा तुमचे जे गोष्टी तुम्हाला पूजा करायची असेल ती व्यवस्थित तुमच्याकडनं होईल. आणि जे कोणी ताई नवीन असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर माहितीला आता सुरुवात करूया. तर असा त्रास कमी होतो, तर त्याच्यासाठी आपल्याला कालभैरव महाराजांचे मानसन्मान करायचे आहे. वर्षातनं ही जयंती एकदा येते, एकदा ह्या पद्धतीने प्रत्येकाने ही सेवा केली पाहिजे. तर काय करायचंय आपल्याला, त्या दिवशी एक भाकर घ्यायची आहे बाजरीची, त्याच्यावर वांग्याचं भरीत आणि कांदा. कांदा कसा घ्यायचा आहे, फोडून घ्यायचा. एरवी आपण चिरून घेतो, पण जेव्हा कालभैरव महाराजांच्या भाकरीवर आपण कांदा ठेवतो ना, तेव्हा तो फोडून घ्यायचा हाताने. गावाकडे फोडतात बघा तसं. तर बाजरीची भाकरी, त्या भाकरीवरच भरीत ठेवायचे, त्याच्या शेजारी कांदा ठेवायचा आहे आणि लिंबूची अर्धी फोड करून ठेवायची. आणि हा नैवेद्य आपल्याला कालभैरव महाराजांना दाखवायचा आहे. त्याच्यासोबत आपण मान सन्मानसाठी काय करायचंय, एक नारळ, खडी साखर, दक्षिणा आणि हार ह्या चार गोष्टी घेऊन जायच्या आहे. आणि त्याच्यासाठी दक्षिणा तुम्हाला जेवढी वाटेल तेवढी, 11 रुपये द्या, 51 द्या, 101 द्या, जशी तुमची इच्छा असेल त्या प्रमाणात घ्यायची आहे. खडी साखरही तसंच, तुम्ही 50 ग्राम घ्या, 100 ग्राम घ्या किंवा तुम्ही घरातील खडी साखर सुद्धा घेऊन जाऊ शकता. त्याला असं स्पेसिफिक असं काही नाही की एवढंच घेतलं पाहिजे तेवढंच घेतलं पाहिजे, असं काही नाही, परंतु ह्या सगळ्या गोष्टी नेल्या पाहिजेत. तर हे सगळं आपण काय करायचंय, कालभैरव महाराजांच्या मंदिरात जाऊन नैवेद्य पण ठेवायचा आहे आणि मान सन्मान पण करायचा आहे, नारळ, खडी साखर, हार, दक्षिणा. आणि तिथे बसून 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचे. तर कालभैरव अष्टक 11 वेळा म्हणून मग आपण घरी यायचे. परंतु तिथं गेल्यानंतर कालभैरव महाराजांचा प्रसाद दिला जातो, तर तो खायचा का? तर तो खायचा नाही, घ्यायचा परंतु खायचा नाही. तर काय करायचं, कारण प्रसाद आहे, प्रसादाला आपण नाही कसं म्हणणार, म्हणून घ्यायचा. घेऊन काय करायचं, पाण्याच्या प्रवाहात त्याला विसर्जित करायचं त्या प्रसादाला. आणि जर त्या मंदिरात सत्यनारायण असेल तर सत्यनारायणचा प्रसाद घ्यायचाही आणि खायचाही, कारण प्रत्येक मंदिरात होतं की ते माहीत नाही, परंतु आमच्या इथं जे कालभैरव महाराजांचं मंदिर आहे ना, तर तिथं सत्यनारायण पण असतो, तर त्यामुळे तो प्रसाद घ्यायचाच असतो, कारण की सत्यनारायणचा प्रसाद प्रसाद घ्यायचाच असतो आणि खायचाच असतो, आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे, कारण की त्याच्या पोथीमध्येच दिलंय त्या प्रसादाचं महत्व. तसं तर प्रत्येक प्रसादाचंच महत्व आहे, परंतु कालभैरव महाराजांचा प्रसाद आपण पाण्यात विसर्जित करायचं, एवढं थोडं लक्षात घ्यायचंय, बाकी जास्त काही नाही. आणि जर तुम्हाला जास्तच त्रास असेल किंवा आपल्या घरामध्ये त्रास असेल तर तो तर ह्या सेवेने निश्चितच निघून जातो. आणि जयंतीनंतर जर तुम्ही 11 अमावस्या केल्या याच्यासोबत तर अतिउत्तम. हा काळ सुरू करण्यासाठी अतिशय महत्वाचा आहे कालभैरव जयंती. या जयंतीपासून सुरू करा. आता 12 नोव्हेंबरला जयंती, त्या दिवशी तुम्ही या पद्धतीने नैवेद्य दाखवा. आणि दर अमावस्येला, आता लगेच येणारी अमावस्या 20 तारखेला आहे मे बी, तर अशा प्रत्येक अमावस्या अशा 11 अमावस्या करा तुम्ही. अमावस्येला काय करायचंय, एक नारळ, खडी साखर, दक्षिणा आणि हार, एवढ्या 4 गोष्टी न्यायच्या. तेव्हा नैवेद्य न्यायची काही गरज नाही. परंतु अशा तुम्ही कंटिन्यू 11 अमावस्या करायच्या. हे सेवा तुम्ही जेव्हा कराल ना तेव्हा तुम्हाला नाही काही वाटणार, पण जसे जसे तुमच्या सेवा होत जातील, जसे जसे तुमच्या अमावस्या होत जातील, 11 पर्यंत म्हणजे 5, 6, 7 सुरू झाल्या की त्यानंतर तुम्हाला त्याचे परिणाम बघायला मिळतील, की तुम्हाला एवढे परिणाम चांगले त्याचे जाणवतील की तुम्ही ही सेवा चुकूनही चुकवणार नाही, एवढी मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकते. तर त्यामुळे तुम्ही ही सेवा करा. आणि 11 अमावस्या निघायला काही एवढा फार म्हणजे काही दिवसभर करायचं नाही किंवा खूप वेळ द्यायची गरज नाही, जाऊन फक्त मान सन्मान करून यायचे. त्यामुळे प्रत्येक आणि त्याला असं काही वेळेचं बी बंधन नाही, तुम्ही कधीही जा दिवसभरात, सकाळी जा, संध्याकाळी जा, रात्री जा, कधीही जा दिवसभरातनं तरी चालतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> जर तुमच्या घरात सतत आजारपण असेल किंवा जो व्यक्ती आजारी असेल तर त्याच्या नाडीवर कालभैरव अष्टक म्हणायचंय तुम्ही. तर आता त्या माणसाला खरंच म्हणजे बरं वाटायला लागतं. डॉक्टरांचं तर ट्रीटमेंट चालूच द्यायची, डॉक्टरांची ट्रीटमेंट थांबवायची नाही, फक्त ह्याच्या हेच करायचं तेच करायचं असं नाही, कारण की आता काळ थोडा वेगळा आहे. तर म्हणजे कसं आहे ना, पूर्वी जरा सात्विकता लोकांमध्ये पण होती, तर आता तेवढी नाहीये. तर तरी पण त्या या कलियुगामध्ये ही सेवा अतिशय म्हणजे इफेक्टिव्ह आहे. तर आज छोटे मोठे आजार म्हणजे अगदी साधं डोकं जरी दुखतंय किंवा मुलगा चिडचिड जरी करतोय तरी तुम्ही त्याच्या नाडीवर असे बोटं ठेवायचे. मुलगा जर मोठा असेल तर त्याला स्वतःलाच करायला लावायचं, परंतु जर लहान मुलं असतील तर त्यांच्या हाताच्या नाडीवर आपण स्वतः कालभैरव अष्टक म्हणायचंय. मग तुम्ही 1 वेळा म्हणा, 2 वेळा म्हणा, 4 वेळा म्हणा, जसं तुम्हाला शक्य आहे जास्तीत जास्त म्हणायचंय. त्या व्यक्तीला बरं वाटल्याशिवाय राहत नाही.
खूप वेळा अनुभव आलेला आहे. म्हणजे साधं डोकं दुखलं, बरं नाही वाटलं तरी तुम्ही जरी म्हटलं तरी तुम्हाला बरं वाटेल. एवढं करा तुम्ही, म्हणजे करून बघा. आणि कुठलीही सेवा ही करून बघितल्याशिवाय अनुभव येत नाही. तर मी खूप जरी सांगितलं तुम्हाला असं करा, पण शेवटी जेव्हा तुम्ही स्वतः कराल तेव्हा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही सेवा करून आल्यानंतर तुम्हाला खरंच खूप शांत वाटेल. तर तुम्ही ही सेवा करून बघा. अशा पद्धतीने कालभैरव महाराजांची जयंती कशी करायची किंवा काय म्हणायचं हे मी तुम्हाला सांगितलं. जर तुम्हाला ही सेवा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.